आणि या सगळ्यात मेन म्हणजे आता हा व्हिडिओ चॅनलला पडला म्हणजे मित्रांनो दर्शन भेटलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या भाग्याचा थोडासा लाभ मला कुठेतरी आज भेटलेला आहे. ज्ञानेश्वर mauli आपल्यापर्यंत पोचवता आले, मला त्यांची palkhi पोचवता आली, याचा मलाही आनंद आहे.
म्हणजे मित्रांनो, देवाला सुद्धा आपल्या भक्तांची किती काळजी आहे. म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? सो आज हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात म्हणजे आज हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पडला, याचं एक कुठेतरी बोलतो ना तुमच्या भाग्याचं कुठेतरी एक लाभ मला झालेला आहे किंवा ज्ञानेश्वर माऊलींना किंवा तुकाराम महाराजांना माऊलींना मित्रांनो तुमच्यापर्यंत आज माझ्यामार्फत कुठेतरी या तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे, मी असं एक सांगू शकतो. कारण आता जेव्हा मी या ब्लॉगचं टायटल किंवा ओपनिंग शूट करत आहे त्यावेळेला मित्रांनो मला खरंच आयडिया नाही आहे की माझा हा ब्लॉग आजचा पूर्ण होणार आहे का नाही. सो मित्रांनो म्हणजे म्हणतात ना, ह्याच्या आधी आपण केव्हाही जर्नी प्लॅन करतो किंवा आपण कुठेही जातो त्यावेळेला तिकडच्या बऱ्याचशा गोष्टी माझ्या जर्नी प्लॅन होतं. मी मागच्या वर्षीसुद्धा तुकाराम महाराजांची palkhi केली. तो माझा पुण्याचा मित्र लक्ष्मी आज माझ्यासोबत तोही आहे. मागच्या वर्षी आपण गाडीतनं गाडीने गेलेलो, तर आज आपण बाईकने जाणार आहोत. त्याचंही कारण तुम्हाला मी सांगतो. सो मित्रांनो त्यावेळेला तुकाराम महाराजांची palkhi मी लास्ट टाइम केली होती. तर ती palkhi मित्रांनो पुण्यातल्या माझ्या मित्राच्या निगडी त्याच्या घरी शेजारी येते. त्यावेळेला त्या पालखीचा पूर्ण मार्ग वगैरे वगैरे सगळं माहिती होतं. पण यंदा मित्रांनो तुकाराम महाराजांची palkhi ही वीक डेजलाच पुढे निघून गेली आणि मला सुट्टी नाही भेटली. पण नशिबाने आज ज्ञानेश्वर महाराजांची पावली palkhi ही आता पुण्यामध्ये आहे. आत्ता ती भवानी पेठेत आहे रविवार शनिवारच्या संध्याकाळी. ती उद्या सकाळी भवानी पेठेतनं निघून ती मार्गस्थ होणार आहे हडपसरला. सो माझा प्लान आहे की या जर्नीतनं एक थोडासा कंटेंट तुम्हाला भेटावा. आणि तुकाराम महाराजांची palkhi पुण्यात आहे, जर मला तीही कव्हर करता आली तर तीही कव्हर करायचं आहे. पण आता हा जो पुढचा प्रवास आहे ना मित्रांनो, हा माझ्या मित्राला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मार्ग वगैरे वगैरे आजचं जसं काय माहिती नाही आहे. आणि त्यामुळेच आज आम्ही गाडी काढली आहे, कारण बाईकचा प्रॉब्लेम, बाईक काढली आहे कारण गाडीचा प्रॉब्लेम असा आहे ना मित्रांनो की पुण्यामध्ये जर आपले पालखीवारे काही वारकरी असतील किंवा बांधव असतील त्यांना माहिती आहे की तिथे पूर्ण रूट चेंज होतो, सगळं ट्रॅफिकचं वरखाली केलेलं असतं. आणि मेन म्हणजे पुण्याचं आता आपल्या ट्रॅफिकचं काही नवीन नाही आहे, तो खूप बे बेकार प्रकार आहे. त्यामुळे गाडी कुठे लावायला भेटते, कुठून काय चेस करायचं आहे, सो हा सगळा एक अनोळखा पट्टाच आहे. सो त्यामुळे आज मी बाईक घेऊन जातो. आणि आज पहिल्यांदा म्हणजे म्हणतात ना आता सनसेट झाला आहे आणि संध्याकाळची आज मी ही राईड करत आहे. संध्याकाळची ही मी राईड करत आहे आणि आठ वाजले आहेत, साडेआठ मी घरातनं निघालो आहे. सो प्लान आहे की मी रात्री एकाच वाजेपर्यंत शिर्डी आपलं पुण्याला पोहोचीन. तिकडनं रात्रीच आपण पालखीचे दर्शन वगैरे घेऊन सकाळी परत आपण सहा सात वाजता वगैरे पुण्यातनं निघणार आहोत. सो बघू आता इथून पुढची माझी जर्नी कशी प्लॅन होते. मी पुण्यापर्यंतचं माझे रूट काय वगैरे ते सगळं मला माहिती आहे, पण त्याच्या पुढे आता मला कसं काय म्हणजे दर्शन कसं भेटणार आहे, भवानी पेठेला आपण कसं जाणार आणि भवानी पेठेवरनं जे पालखीचा मार्ग आहे तो आपल्याला कुठे भेटणार आहे, बाईक कुठे, जो हा एक सगळा बोलतात ना एक अनएक्सपिरियन्स आणि एक रॉ थ्रिल असणार आहे की पा महाराज आपल्याला ज्ञानेश्वर mauli असतील किंवा तुकाराम महाराज असतील, हे आपल्याला दर्शन कसं देतात वगैरे, हा एक सगळा कंटेंट असणार आहे. आणि या सगळ्यात मेन म्हणजे आता हा व्हिडिओ चॅनलला पडलाय म्हणजे मित्रांनो दर्शन भेटलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या भाग्याचा थोडासा लाभ मला कुठेतरी आज भेटलेला आहे. ज्ञानेश्वर mauli आपल्यापर्यंत पोहोचवता आले, मला त्यांची palkhi पोहोचवता आली, याचा मलाही आनंद आहे. सो बघू आता आपली माझी आता तरी मी जर्नी स्टार्ट केली आहे. So let's go.
So मित्रांनो, रात्रीचे दीड वाजलेत आणि जस्ट आता आपण पोहोचलो लो लोणावळ्याला. तर लोणावळ्याला आता आपण एक छोटासा नाश्त्याचा ब्रेक घेतलाय, कारण पुढे आता आपल्याला palkhi दर्शन होईपर्यंत काय खायला भेटेल असं वाटत नाही. सो आता आपण मॅगी आणि चहाचा आहार घेणार आहोत आणि त्यानंतर आपण मार्गस्थ होणार आहोत pune इथे. सो आज मित्रांनो लोणावळ्याला सुद्धा ॲज जशी गर्दी वगैरे, म्हणजे आता माहीत बी मी लवकर आलो असेल, दीडच वाजलाय, पण घाट पूर्ण खाली भेटला भाई. म्हणजे घाटात अजिबात लोक नाही होती, फक्त एक पाच सहा बोलतात ना, एक छोट छोटे मोठे दोन तीन ग्रुप होते तेवढंच भेटलं. बाकी घाटामध्ये तर ॲज सच पण भाई धुकं बघायला भेटलं. आता रात्री तर काय शूट करणार, पण ठीक आहे. तर आता घेतो मी एक छोटासा आहार ब्रेक आणि मग बॅक टू. सो मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलोय आकुर्डी इथे आणि हा जो प्रवेशद्वार आहे हा इकडनं palkhi अ, देहूवरनं निघाली की जे पालखीचं देहू बाहेरचं जे पहिलं मुक्काम असतं पालखीचं ते या ठिकाणी असतं. सो इथेच जर आपलं माझं प्लॅन होतं की गुरुवारी जर मी आलं असतं तर या मंदिरापाशी मित्रांनो मला दर्शन घेता आलं असतं. तर इथे एक रात्री अ, palkhi जी असते तुकाराम महाराजांची जी स्थायी असते एक रात्रीसाठी इथे. आणि पहिल्यांदा जर मी आयुष्यात कुठे पालखीचे दर्शन घेतले होते ते याच मंदिरापाशी मी दर्शन घेतले होते. सो आता palkhi तुकाराम महाराजांची इकडनं पुढे सरकली आणि आज ती भवानी पेठेत आहे. सो आता इकडे मित्रांनो खूप जास्त डायव्हर्जन्स आहेत, त्यामुळे हा आतल्या रस्त्यातनं आपल्याला जावं लागत आहे, कारण मेन जो रस्ता आहे तो आता सध्या तरी डायव्हर्जन करून आतमध्ये आणलेला आहे. सो बघू आता पुढे आपल्याला हा मार्ग कुठे नेतो ते. सो आता मित्रांनो आपण आलो आहोत शनिवार वाड्या इथे आणि जस्ट एक सहा आठ महिन्याआधीच मी या वाड्याचा व्लॉग केलं होतं, या वाडा वाडा फिरलो होतो मी. सो आता आपण शनिवार वाड्या इथे आलेलो आहे आणि आज खरंच म्हणजे म्हणतात ना कुठचाच रस्ता आपल्याला एक एक्सपेक्टेड नाहीये, म्हणजे पुढच्या वळणाला तुम्ही कुठच्या रस्त्यावरती असणार, आता समोर सुद्धा तुम्हाला बॅरिकेटिंग दिसत असेल. त्यामुळे जे रस्ते आपल्याला माहिती आहेत एखाद्या ठिकाणी जायच्या ते नॉलेज कुठेच काही कामाचं येत नाही, सगळीकडे डायव्हर्जन वगैरे आहे. आणि वाडा मस्त दिसतोय, लाइटिंग वगैरे भारी केलेली आहे. आणि आता इथे सगळे म्हणजे म्हणतात ना वारकरी आता palkhi जिथे आहे त्या दिशेने किंवा काही वारकरी आधीच मार्गस्थ पुढे होत आहेत. सो पूर्ण सगळीकडे डायव्हर्जन आहे, त्यामुळे जर पुण्यातला आपला कोण मित्र असेल तर ही गोष्ट थोडीशी सोपी येते. आता जर मी एकटा हा सगळं करत आलो असतो डायव्हर्जन्स वगैरे काढत काढत तर थोडासा प्रॉब्लेम झाला असता.
आता मित्रांनो आपण आलो आहोत दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंदिरापाशी आणि काय सुंदर सजावट केलेली आहे मंदिराला, पूर्ण फुलांची सजावट आहे, आरास आहे आणि बाहेर जे आता वारकरी आहेत ते गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत. खरं तर मंदिर उघडं असायला पाहिजे होतं, आपल्यालाही आतमध्ये जाऊन दर्शन घेता आलं असतं, पण ठीक आहे, एवढेही दर्शन भेटले तेही भाग्यच आहे. सो चला अजून एक देवदर्शन आपले या कारणास्तव झालेले आहे. दगडूशेठ गणपती बाप्पा आपण पाहिलेले आहेत. आता काही महिन्यात अवघ्या एक मला वाटतं एक सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये बाप्पा घरी येणार आहेत आपल्या. सो फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहे भवानीपेठ pune इथे, जिथे तुकाराम महाराजांची पालखी आता रात्रभर स्थायी होती. काल पूर्ण दिवस जिथे स्थायी होती आणि आता काही वेळात इकडनं पालखी प्रस्थान होणार आहे. सो मित्रांनो मला खरंच एक अपेक्षा नव्हती की मी इथपर्यंत म्हणजे येईन आणि दर्शन घेईन. सो आता आलोय तर पटकन जाऊया आणि आतमध्ये आधी दर्शन घेऊया. सो मित्रांनो प्रवेशद्वारावरच भाविकांकडनं व स्थानिकांकडनं काय सुंदर रांगोळी बनवली आहे यार, खरंच म्हणजे कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि अशी अजून एक रांगोळी आहे मित्रांनो, अजून दोन रांगोळ्या आहेत तिथे. सो आधी आता आपण ज्या कामासाठी आलोय ते आधी दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला बाकीचे दोन रांगोळ्या मी दाखवतो. सो मित्रांनो गर्दी आपण पाहू शकता, काय प्रचंड गर्दी आहे आणि मुख्य म्हणजे मित्रांनो दर्शनाची रांग भली मोठी आहे. आणि आता मी आतमध्ये मित्रांनो जात नाहीये कारण माझे कपडे सगळे चिखलांनी माखले आहेत आणि जे भाविक आतमध्ये जात आहेत मित्रांनो त्यांनी आंघोळ वगैरे स्वच्छ करून ते वारकरी आतमध्ये जात आहेत, त्यामुळे आपण आतमध्ये जाणं बरं नाही. सो आपण बाहेरूनच दर्शन घेऊ. सो मित्रांनो हे आहे ते मंदिर जिथे आता पादुका आहे तुकाराम महाराजांचे निवडुंग विठोबा देवस्थान संस्थान pune इथे. सो या मंदिरामध्ये आतमध्ये अ, पादुका आहेत. सो आपले खरंच आभार आहे तुकाराम महाराजांचे की आपण इथपर्यंत आपण आलो, इथपर्यंत तुकाराम महाराज आपल्याला घेऊन आले, हे खरंच आपलं भाग्य आहे. सो आता जाऊया आणि रथाचे दर्शन घेऊया. सो हे आहे ते रथ मित्रांनो, ज्याला आता सुंदर फुलांची आरास व खरंच मनमोहक सजवलं आहे. सो हे रथ मित्रांनो मागच्या वर्षी आपण कव्हर केलं होतं आणि यावर्षीही आपल्याला विठो माऊलींच्या कृपेने याचं दर्शन घेता आलं आहे. आपल्या सगळ्यांपर्यंत मला याचे दर्शन घडवता आले आहेत, त्यामुळे खरंच म्हणजे बोलतात ना खूप चांगलं वाटत आहे. आणि म्हणजे म्हणतात ना अशी जेव्हा मित्रांनो बरं वाटतं ना की जेव्हा आपल्याला म्हणजे कुठेतरी नाही होणार असं मनात होतं ना आणि जेव्हा असं घडतं की दर्शन भेटतं त्यावेळेला देवांची कृपादृष्टी आपल्यावरती आहे असं खरंच वाटतं. सो थोडा वेळ आता इथे मनसोक्त दर्शन घेतो आणि मग वळूया आपल्या पुढच्या पालखीकडे.
सो मित्रांनो, पालखीचे दर्शन घेऊन बाहेर येताच आपल्याला प्रसाद म्हणा किंवा एक नाश्ता आपल्याला भेटलेला आहे. खरंच या नाश्त्याची गरज होती. म्हणजे शेवटी आता जे मी लोणावळ्याला खाल्लं होतं त्याच्यानंतर आता सुमारे पाच साडेपाच झाले तास झाले बाईक राईड करून मी इथपर्यंत आलो आहे आणि भाई खरंच खूप भूक लागली होती. सो आता थोडासा नाश्ता करतो आणि वळूया आपल्या पुढच्या पालखीकडे. सो मित्रांनो, पालखीला किंवा एकंदरीत वारीला किती गर्दी असते, काय असते, आता हे काय तुम्हाला मी नवीन सांगण्यासारखं नाहीये. यात काय असं नवीन असं काही नाही. पण आता मित्रांनो सकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि हे जे भाविक आपल्याला आता वारकरी दिसत आहेत मित्रांनो, ह्यांनी स्वच्छ आंघोळ वगैरे करून म्हणजे बोलतात ना प्रॉपर तयार होऊन मित्रांनो हे सगळे आता मार्गस्थ झालेले आहेत. सो हे आता थोडंसं आधी जात आहेत, म्हणजे शहरातनं बाहेर आता पडत आहेत. पालखीला आता निघायला थोडासा वेळ आहे आणि आता आपण जात आहोत ते अ, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीकडे. आता मित्रांनो इथे अजून एक कौतुकास्पद गोष्ट आणि एक बोलतात ना वेगळी गोष्ट की आता मी एवढा प्रवास केला मित्रांनो सुमारे जवळजवळ दीडशे ते एकशे ऐंशी किलोमीटरचा. या प्रवासामध्ये अनेक पट्ट्यांमध्ये मुसळधार पाऊस भेटला, म्हणजे जोरदार पाऊस भेटला आणि फक्त म्हणजे म्हणतात ना कुठे कुठे नाही होता, पण एकंदरीत पाऊस भरपूर होता. पण आता ह्या पट्ट्यामध्ये मित्रांनो आपण बघू शकता, आता आपण तुकाराम महाराजांची पालखी बघितली, आता आपण ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बघायला जात आहोत. पावसाचा थेंबही नाहीये. म्हणजे मित्रांनो देवाला सुद्धा आपल्या भक्तांची किती काळजी आहे. म्हणजे आपले सगळे भक्त आज रस्त्यावरती आहेत, म्हणजे बोलतात ना रस्त्यावरती आहेत म्हणजे वा-, रस्त्यावरती आहेत, त्यांनी वाट धरली आहे, तर त्याची काळजी मित्रांनो देव सुद्धा किती आप-, आपुलकीने घेत असतो ह्याचं एक चांगलं उदाहरण मित्रांनो आपल्याला इथे बघायला भेटतं. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये मला नक्की थोडंसं सांगा. सो आपण पोचलो ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीपाशी आणि भाई काय गर्दी आहे, म्हणजे जी गर्दी आता आपण पुढे बघितली ती इकडनंच माऊलींच्या पादुकांना पाया पडून ते आता पुढे मार्गस्थ होत आहेत. आणि इथे ही गर्दी बघा यार, म्हणजे कोण सांगेल ही पहिला प्रहार सकाळची पहिल्या प्रहाराचा वेळ आहे. भाई मी खरं सांगतो, असं वाटतं ना संध्याकाळचे सात आठ किंबहुना नऊ वगैरे वाजलेत, एवढी गर्दी आहे भाई, अफाट गर्दी आहे इथे याही पालखीला. आणि इथे थोडंसं मित्रांनो कौतुक करावं असं वाटतं ते म्हणजे पोलीस प्रशासनाचं, कारण ज्याप्रमाणे त्यांनी एकंदरीत डायव्हर्जन्स, गर्दीचं सगळं एक नियोजन त्यांनी केलंय ना, आतमध्ये पालखीच्या जिथे आहे तिथे सुद्धा गर्दीचं नियोजन दोन्ही पालखीकडे सही आहे. आता इथे मित्रांनो पटकन आतमध्ये जाऊया, इथे पण आता काय मंदिरामध्ये जायला नाही भेटणार आहे, सो बाहेरून दर्शन घेऊया आणि रथाचेही दर्शन घेऊया. सो या मंदिराच्या आतमध्ये मित्रांनो माऊलींचे पादुका आहेत आणि आता तिथे भजन चालू आहे वगैरे, आणि इथे आतमध्ये जायला भेटतं असं मला काही वाटत नाहीये, रांग तर कुठे काही दिसत नाहीये. सो आपण बाहेरूनच पाया पडू. आता जाऊ रथाचे पाया पडायला.
सो हे आहे ते फुलांनी सजलेलं रथ. मित्रांनो, आपण एका दिवसामध्ये आपल्याला दोन्ही रथ पाहायला भेटली, दोन्ही पालख्या पाहायला भेटल्या. मित्रांनो, हे खरंच म्हणजे म्हणतात ना कुठेतरी खूप चांगलं भाग्य आहे आणि आपल्यापर्यंत हे मी पोहोचवू शकलो ह्याचा मला खरंच खूप आनंद आहे. आणि म्हणतात ना म्हणजे इथपर्यंत जे आलंय ना मित्रांनो रात्रीची ड्राईव्ह करून, त्याचं एक बोलतात ना फळ कुठेतरी भेटलं, हे खरंच अप्रतिम आहे यार. सो आता आहोत मित्रांनो आपण लक्ष्मी रोडवरती आणि हा समोरून जो रोड आला हा रोड पुढे जाऊन मेन रोडला कनेक्ट करतो, तो शनिवार वाड्याकडनं येतो. आणि आता इथे हा मित्रांनो एक चौक टाईप आहे, म्हणजे हा एक सरळ रोड गेला आणि इथे राईट साईडला आपल्याला एक डायव्हर्जन भेटत आहे. सो राईट साईडला जर आपण मित्रांनो कमानीवरती फळा वाचला तर तिथे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज प्रवेशद्वार असं म्हटलेलं आहे. आणि हा रस्ता सरळ जर समोर गेला तिथे आहे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज प्रवेशद्वार. आणि एक लँडमार्क मित्रांनो मी तुम्हाला सांगतो ना की इथे लेफ्ट साईडला दिवाळावरती बघा ही खूप मोठा आर्टवर्क इथे केलेला आहे विठू माऊलींचं, तर हे एक लँडमार्क आपण ठेवू शकतो. आणि मित्रांनो इकडनं हे दोन्ही पालख्या म्हणजे हेही पालखी आणि ही पालखी चौकातही दोनशे मीटरच्या अंतरावरतीच आपल्याला दोन्ही पालख्या बघायला भेटत आहेत. आणि इकडनं मित्रांनो तुकाराम महाराजांची ती पालखी आहे जी समोर तुम्हाला त्याचा स्पॉटलाइट दिसत असेल, तिकडे आता ती कमान आहे ज्याचा व्हिडिओ तुम्ही आता ह्याच्या आधी बघितला असेल. आणि बरोबर तसंच जर आपण या रस्त्यातनं सरळ जर मित्रांनो चालत गेलो पुढे तर दोनशे मीटर अंतरावरती आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बघायला भेटते. सो एक पाचशे मीटरच्या रेडियसमध्ये मित्रांनो दोन्ही पालखीचे दर्शन आपल्याला बघायला भेटतात. आणि हा रोड मित्रांनो लक्षात घ्या, हा शनिवार पेठेवरनं आपल्याला एक लेफ्ट घेऊन थोडासा आतमध्ये आहे. तुम्हाला आता खालती डिस्क्रिप्शन मध्ये या स्पॉटचं जिथे मी उभा आहे ना त्याचं तुम्हाला आता पिन लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटत असेल.
नमस्कार मित्रांनो, सो आपले दोन्ही पालखींचे दर्शन हे झालेले आहेत. व्हिडिओच्या शेवटी जे मी सांगितलं होतं की मला खरंच माहिती नव्हतं की दोन्ही पालखींचे दर्शन आपल्याला भेटणार आहेत का नाही, पण ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज दोघांची आपल्यावरती कृपा झाली. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी आपल्याला म्हटलं होतं ना की आपल्यापैकी कोणाच्या एक भाग्याचा लाभ आज मला कुठेतरी भेटला आणि ह्या दोन्ही पालखींचे दर्शन मित्रांनो एका रात्रीमध्ये आपल्याला हे दर्शन घडलेले आहेत आणि खूप सुंदर. म्हणजे हा मला आतमध्ये नाही जाता आला कारण माझी आता अवस्था तुम्ही बघितलं की चिखल्याने माखलेलं वगैरे होतं, पाऊस भेटला त्यामुळे मला आतमध्ये नाही जाता आला आणि अशा अवस्थेमध्ये आतमध्ये जाणं बरं पण नाही, उगाच लोकांना आवडणार नाही आवडणार आपल्याला माहिती नाही. पण दर्शन दोन्ही पालखींचे माझे मस्तपैकी झाले, जसे पाहिजे होते तसेच खरंच दर्शन झाले. आता वाजले आहेत पाच. सो पहिली जी पालखी निघते इकडनं ती ज्ञानेश्वर महाराजांची सहा साडेसहाला, त्याच्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी निघते एका तासाने सात साडेसातला. सो आता थोडासा वेळ आहे, पण आता आपण आपला परतीचा मार्ग हा प्रवास चालू करू. सो धन्यवाद मित्रांनो या ब्लॉगशी कनेक्ट केल्याबद्दल.